श्रद्धा वालकरच्या निर्घृण हत्येनं पूर्ण देश हादरला. श्रद्धाचा प्रियकर अमीन पुनावालानं तिची अतिशय निर्घृणपणे हत्या केली. तिच्या मृतदेहाचे 35 तुकडे केले, ते फ्रीजमध्ये ठेवले. त्यानंतर एक एक करून सगळे तुकडे दररोज रात्री घरातून बाहेर पडून जवळच असलेल्या जंगलात फेकले. आपल्यावर प्रेम करत असलेल्या तरुणीला आफताबनं निर्दयीपणे संपवलं. तर दुसरीकडे आसाममध्ये राहणाऱ्या बिटुपन तामुली नावाच्या तरुणाची प्रेमकथा सोशल मीडियावर चर्चेत आहे. मृत तरुणीसोबत लग्न करत असलेल्या बिटुपनचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. बिटुपनचं प्रेम अनेकांचे डोळे पाणावले. 27 वर्षीय बिटुपनची प्रेयसी प्रार्थना बोरा काही दिवसांपासून आजारी झाली. तिच्यावर गुवाहाटीतील खासगी रुग्णालयात उपचार सुरू होते. उपचारादरम्यान तिचं निधन झालं. प्रार्थनाच्या शेवटच्या दर्शनासाठी गेलेल्या बिटुपननं तिच्याशी विवाह केला. आपण आयुष्यभर इतर कोणाशीच लग्न करणार नसल्याची शपथ त्यानं सर्वांसमोर घेतली. बिटुपनचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. त्यात तो त्याच्यासमोर असलेल्या प्रार्थनाच्या मृतदेहाच्या कपाळावर कुंकू लावताना दिसत आहे. यानंतर बिटुपननं पांढऱ्या फुलांचा हार प्रार्थनाच्या गळ्यात घातला. त्यानंतर पांढऱ्या फुलांचा दुसरा हार प्रार्थनाला स्पर्शून स्वतःच्या गळ्यात घातला. लग्नात वधू वर एकमेकांना हार घालतात, त्याचप्रमाणे बिटुपननं हार घातला आणि घालून घेतला. बिटुपन आणि प्रार्थना यांचे अनेक वर्षापासून प्रेमसंबंध होते. कुटुंबियांना त्यांच्या प्रेमाची कल्पना होती. बिटुपनच्या कुटुंबियांनी लग्नाची तयारी देखील सुरू केली होती. मात्र नियतीच्या मनात काहीतरी वेगळंच होतं. काही दिवसांपूर्वी प्रार्थना आजारी पडली. तिला गुवाहाटीतील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. आम्ही तिला वाचवण्याचे प्रयत्न केले, मात्र ते अपुरे ठरले, असं प्रार्थनाचा नातेवाईक असलेला शुभम बोरा यांनी सांगितलं. प्रार्थनाच्या निधनाचा बिटुपनला धक्का बसला. तो लग्नासाठी आवश्यक साधनसामग्री घेऊन पोहोचला. प्रार्थनाला अखेरचा निरोप देण्यासाठी बिटुपन आमच्या घरी आला. मी आज प्रार्थनाशी लग्न करणार असल्याचं त्याने जाहीर केलं. आम्ही काहीच बोललो नाही, कारण हे आमच्या कल्पनेपलीकडचं होतं. कोणीतरी माझ्या बहिणीवर इतकं प्रेम करत होतं, तिच्या मृत्यूनंतरही ते प्रेम तसूभरही कमी झालेलं नव्हतं. हे पाहून आम्ही सगळेच गहिवरलो. एका अनोख्या आणि अमर प्रेमाचे आम्ही साक्षीदार ठरलो, अशा शब्दात प्रार्थनाच्या चुलत भाऊ शुभमनं त्याच्या भावना व्यक्त केल्या.